नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनची अपडेट जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, बीड रेल्वे स्टेशनच्या या परिसरामध्ये ही एक मशीन उभी आहे, ती कशाची आहे ती सांगता येणार नाही नक्की. आणि हे कालचं काम आहे, हे मी जे आपणास दाखवत आहे हे कालचं अशा प्रकारचं काम होतं आणि आज त्याच्यामध्ये अशा प्रकारचा बदल झालेला आहे. ते काढलेलं आहे साईडच्या फळ्या आणि अगदी व्यवस्थित बीड रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा आज घेण्यात आलेला आहे. हा जो खड्डा दिसत आहे हे उकरून घेण्यात आली ही ब्रास आणि या ब्रासमध्ये दबाई करून याच्यामध्ये सिमेंटचे ब्लॉक बसवण्यात येणार आहेत. आणि हे साईटनी सिमेंटच्या ब्लॉकच्या साईटनी जो उतार होता थोडा, तो उतार भरून घेण्याचं काम चालू आहे. माती टाकतेत, मातीचं पांगण्याचं काम सुरू आहे. मुरुम पांगवणे आणि मुरुम आणून टाकणे आणि लेवल करून घ्यायची त्यांना, त्याच्यासाठी हे काम सुरू आहे. आणि ही जी रेष मारलेली आहे पांढरी खडीवरती, ती खोदून घेणार आहेत. त्या रेषेच्या अलीकडल्या साईडनं खोदून घेणार आहेत आणि त्या ठिकाणी सिमेंटचे ब्लॉक येणार आहेत. आणि हा जो टिपर आहे हा भराव करण्यासाठी मुरुम घेऊन चाललेला आहे. मित्रांनो, ही जी रेस दिसत आहे आपल्याला पांढरी मार्किंग केलेली, या मार्किंग पासून या सिमेंट साईडच्या कट्ट्यापर्यंत खोदून घेऊन त्या ठिकाणी ब्लॉक टाकण्यात येणार आहेत सिमेंटचे, त्याच्यासाठी ही मार्किंग केलेली आहे. आणि या जे सी बी मशीनद्वारे हे साफसफाईचं काम सुरू आहे. हा जो कट्टा दिसत आहे समोरचा कट्टा, पांढरा कट्टा सिमेंटचा, तो कंटिन्यू पुढे करण्यासाठी ह्या जाळ्या आणि ह्या जाळ्या ह्या कालच्या होत्या, आज या जाळ्या टाकून त्या ठिकाणी तो कट्टा पुढे कंटिन्यू चालू केलेला आहे. त्याचं हे दृश्य आहे आजचं मित्रांनो. हा कट्टा इथपर्यंत पूर्ण होत आलेला आहे आणि या कट्ट्याचं काम अजून चालू आहे सध्या. त्यासाठी पाण्याचं ट्रॅक्टर आहे, मिक्सर आहे. या मिक्सरमध्ये सिमेंट, खडी, वाळू भरून त्याचा या ठिकाणी मटेरियलद्वारे याचा भराव, या कट्ट्याचा भराव चालू आहे. कट्ट्याचं काम या ठिकाणी आपणास दिसत आहे. अशा प्रकारे ह्या साईड पट्ट्या मारून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये जाळी टाकण्यात आलेली आहे. आणि हा समोरचा कच्चा आहे, ह्याच्यावरती कट्टा येणार आहे. हाताचा जाळीचा कट्टा ह्याच्यावरती येणार आहे, त्याच्यासाठी हा साईड कट्टा आणि याच्यावरती तो मेन कट्टा येणार आहे मित्रांनो. आणि हा समोर जो उतार दिसत आहे ती आपल्या बीड प्लॅटफॉर्म नंबर एक ची हद्द आहे आणि त्या उताराचा हा स्लूप आहे. स्लूप देण्याचं काम सुरू आहे या जे सी बी मशीनद्वारे.
मी आपणास मगाशी म्हटल्याप्रमाणे या मिक्सरमध्ये पाणी टाकण्यात आलेलं आहे या ट्रॅक्टरमधलं आणि त्याच्यामध्ये हे सिमेंट, खडी आणि कचखडी टाकून त्याचं मटेरियल तयार करून हा कट्टा बनवण्यात येत आहे समोरचा. अशा प्रकारे या कट्ट्याचं काम सुरू आहे या मिक्सरद्वारे आणि हे बाहेरून अशा प्रकारे त्याला सपोर्ट देण्यात आलेला आहे. आणि ही जी मार्किंग केलेली आहे आणि हे ग्रिल ग्रिल रोवण्याचं काम देखील आता सुरू होणार आहे. आणि हे पोल रवण्यासाठी, त्या ग्रिलला सपोर्ट करण्यासाठी हे पोल आहेत मध्ये, त्याच्यासाठी हे खड्डे खणलेले आहेत. खड्ड्यामध्ये पोल रवून ग्रिल रवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला मध्य रेल्वेनं बीड अहिल्यानगर बीड वडवणी रेल्वे उद्घाटनाचं जाहीर केलेलं आहे. परंतु या कामाची गती पाहता आठ दिवस अजून पुढे एक्स्ट्रा लागू शकतात. म्हणजेच या अठ्ठावीस ते सहा तारीख, या सात आठ तारीख, जास्तीत जास्त सात डिसेंबरपर्यंत या अहिल्यानगर बीड वडवणी या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण आवर्जून यावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे जे समोर काम दिसत आहे, जे सी बी दिसत आहे, प्लॅटफॉर्म नंबर दोनचा जो खड्डा होता त्या खड्ड्यामध्ये भराव भरून घेण्याचं काम सुरू आहे सध्या. आणि ही जी आपणास मी माहिती दिलेली आहे की अहिल्यानगर बीड वडवणी रेल्वे सेवेचं उद्घाटन अठ्ठावीस ते आठ तारीख, आठ डिसेंबर, अठ्ठावीस नोव्हेंबर ते आठ आठ डिसेंबरच्या मध्यंतरी होऊ शकतं. याचा पुरावा, याला आधार म्हणजे त्या ठिकाणच्या इंजिनियरनी ही माहिती मला दिलेली आहे. त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर मी आपणास ही माहिती पुरवत आहे. अशा प्रकारे प्लॅटफॉर्म नंबर दोनचं काम, हे दबाईचं काम सुरू आहे मित्रांनो. पुनश्च एकदा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपली कमेंट आम्हास एक टॉनिकचं काम देऊन जाते आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करते. नवीन अपडेट आपल्यासमोर आम्ही पोहोचवत असतो. अशा प्रकारे हे दबाई समोरच्या प्लॅटफॉर्म नंबर दोनची भराव चालू आहे. अगदी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे, जेणेकरून हे प्लॅटफॉर्म नंबर दोनची साफसफाई लवकरात लवकर व्हावी आणि अहिल्यानगर बीड वडवणी रेल्वे सेवा लवकरात लवकर सुरू व्हावी याच उद्देशाने हे काम युद्ध पातळीवरती सुरू आहे मित्रांनो. आणि ही मोठा पोकलेन साफसफाईचं काम करतोय प्लॅटफॉर्म नंबर दोनचं. तुर्तास या व्हिडिओमध्ये येथेच थांबू. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा. नवीन अशा अपडेटसाठी भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. Good bye.